चितळसर येथील Paranjape Builder यांचा हा प्रोजेक्ट अडचणीत आलेला आहे आणि आपली घरं आणि तुंबलेली भाडी आपल्याला मिळावीत म्हणून रहिवाशांचं आंदोलन होतंय. या आंदोलनाची धग राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचावी असं या स्थानिक रहिवाशांना वाटत असतानाच आज हे आंदोलन थोडंसं वाढलेलं आहे आणि या प्रोजेक्टमध्ये ज्यांना घरे मिळणार होती त्यातील काही रहिवासी आपल्यासोबत आहे. आपल्यासोबत एक महिला रहिवासी आहे, आपण त्यांची संवाद साधतो. ताई नमस्कार, स्वागत आहे. नेमका हा प्रोजेक्ट का रखडला आणि त्याच्यामध्ये बिल्डर अपयशी का ठरतो?
दोन हजार दहा साली अ, Paranjape यांना प्रोजेक्ट आम्ही हात हातात सुपूर्त केला. दोन हजार अकरा ते आज पंचवीस, दोन हजार अकरा बारा पासून लोक बाहेर आहेत. ठीक आहे. सुरुवातीला इथे दोन बिल्डर होते. दोन बिल्डरांनी जॉईंट व्हेंचर केलं. आता त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं ते आम्हाला काही माहीत नाहीये. जॉईंट व्हेंचर केलं, त्याच्यानंतरची परिस्थिती अशी आहे की थोडे वर्ष आम्हाला रेंट व्यवस्थित मिळालाय. अतिशय नावाजलेलं नाव म्हणून Paranjapeंना हा प्रोजेक्ट आम्ही दिला. पण आता आम्हाला वेळोवेळी असं वाटतंय की नाव मोठं आणि लक्षण खोटं. कारण त्यांची त्यावेळेस जेव्हा प्रोजेक्ट दिला त्यावेळेस त्यांची पत खरंच बाजारात खूप चांगली होती, पण त्या पतीचा आम्हाला तर काही आज उपयोग उपयोग होत नाहीये साहेब. म्हणजे त्यांची पत आहे पण आमच्यासाठी त्यांना लोन घ्यावं लागतंय. आम्ही देताना प्रोजेक्ट त्यांची पत बघून दिला होता, पण आता आम्हाला त्यांना लोन घ्या द्या- बरं, आता आमची परिस्थिती अशी आहे की जे जो रेंट आम्हाला मिळतोय तो आमच्यासाठी पुरेसा नाहीये. बाहेर आम्हाला पदरचे पैसे टाकून राहावं लागतंय, रेंट द्यावा लागतोय. दर दहा तारखेला आम्हाला रेंट द्यावा लागतो. बिल्डरकडून वेळोवेळी आम्हाला रेंट मिळत नाही. बरं, आत्ताची परिस्थिती अशी आहे की कमिटीमधले अर्धे लोक जे आहेत ते वेळोवेळी आम्हाला आश्वासित करतात लोकांना की नाही, तुम्हाला दोन महिन्यात तुमचं रेग्युलर काम चालू होईल, बिल्डरला लोन मिळेल, अ, तुमचा रेंट रेग्युलर राहील. पण ती आश्वासनं नेहमी फोल ठरत आलेली आहेत आत्तापर्यंत. बरं, अर्ध्या लोकांनी, कमिटीतल्याच अर्ध्या लोकांनी आज आंदोलन केलेलं आहे. ह्या आंदोलनात पण कित्येक लोक आज अजून आले असते, पण अर्ध्या कमिटीच्या लोकांनी असं त्यांना सांगितलंय की ह्या आंदोलनाचा परिणाम होऊ शकतो, आंदोलनाचा परिणाम होऊ शकतो पुढच्या काही प्रोग प्रोग्रेसमध्ये बिल्डरला.
साधारण साधारणतः किती रहिवासी आहेत?
तर मला हे निक्षून इथे मीडियाच्या समोर सांगायचंय की आंदोलन केल्यामुळे पुढे आमच्यावर असा ब्लेम येता कामा नये की आंदोलन केल्यामुळे बिल्डरला लोन मिळालेलं नाही, असा ब्लेम आमच्यावर बिलकुल होता कामा नये.
किती किती रहिवासी आहेत? किती रहिवासी किती रहिवासी आहेत जे तात्काळ
कारण आज साहेब पंधरा वर्षांनी लोक एवढे बाहेर पडलेत. पंधरा वर्षांनी पहिल्यांदा एवढा मोठा उठाव झालेला आहे. हा उठाव एवढ्याचसाठी की आम्हाला घर हवंय.
आणि अन्याय आता कसं असतं, नेत्यांना हे माहीत नसतं की काय होतं. तुम्ही नेत्यांपर्यंत गेलात, आज जसं आम्ही के के साहेबांवर गेलो तर के के साहेब स्वतः त्यांनी आज याची दखल घेतली आणि त्या अधिवेशनाला प्रश्न मांडणार आहे. असं इथली स्थानिक जी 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 कमिटी आहे त्यांनी लोकांची दिशाभूल केली आणि त्यांनी बिल्डरांना पूर्ण बिल्डरांच्या म्हणजे हाताखाली गेले ते बिल्डरच्या हाताखाली. बिल्डर जसं बोलत तसं करतात. आज गेली पंधरा वर्ष झाली, ते पन्नास लोक इथं मृत्युमुखी पडले. जे सिनियर सिटीजन होते ते गेले तरी त्यांना दया माया नाही आहे. आणि त्यांनी हा प्रोजेक्ट
मागच्या पंधरा वर्षामध्ये तीन सरकार आले, बरोबर ना?
हो
वर्तमान सरकार तर महायुतीचं आहे, त्याच्या आधी महाविकास आघाडीचं आहे.
बरोबर बरोबर आहे.
त्यांच्यापर्यंत हा प्रश्न पोहोचवायला तुम्हाला काय अपयश आलं होतं?
नाही, अपयश आहे. काय झालं की आम्ही स्थानिक आम्ही इथे आम्ही लोकप्रतिनिधी असल्यामुळे, स्थानिक आम्ही नगरसेवक असल्यामुळे लोकांनी सांगितलं की आमचं चाललंय व्यवस्थित. तेव्हा कसं ते काम स्टार्ट केलं त्यांनी. तेव्हा नंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं, तेव्हा आव्हाड साहेब तिथे आले, त्यांनी यांना आश्वासन दिलं, मग ते गेले. आता दुसरे आमचे नेते मंडळी काही आले. प्रत्येक नेता येतो, आपली आपली पोळी भाजतो आणि निघून जातो. आणि हे जे कसं सामान्य माणूस आहे, याला एखाद्याने आश्वासन दिलं की तो त्या आश्वासनामध्ये जातो की नाही हा नेता माझं भलं करेल. पण काय झालं, इथं प्रत्येकाने आपापली पोळी भाजली आणि न्याय दिला नाही. म्हणून आज हे भारतीय जनता पार्टी आमचे आमदार संजय केळकर साहेब, आमच्या निरंजन डावखरे साहेब हे अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडून हा मार्गी लावणार प्रश्न.
फडणवीस तुम्हाला न्याय देऊ
हो, फडणवीस साहेब आता केळकर साहेब आले म्हणजे फडणवीस साहेब आलेत ना, मुख्यमंत्री तेच आहेत, फडणवीस साहेब आहेत, म्हणजे ते न्याय देणार असते, काही अडचण नाही त्याच्यामध्ये.
म्हणजे पुन्हा भविष्यात आंदोलन करायची गरज भासणार नाही.
भविष्यात आंदोलन करायची गरज भासणार नाही. नाही जर जमलं तर ह्या बिल्डरला सोडून आम्ही दुसरा बिल्डर आणणार. लोकांचं म्हणणं असेल तर लोक करतील ती. ह्या बिल्डर सोडलं दुसरं बिल्डर आणतील ना लोक.
नाही जमलं तर आणावंच लागणार साहेब. आम
शेवटी पंधरा वर्षाला तो बिल्डर काम करत नाही, मग तुम्ही करणार काय?
मग या बिल्डरनी जर काही अनागोंदी प्रकार केला असेल मग तो प्रकार तर
मग तो जेलमध्ये जाईल. सरकार आहे ना, सरकार आता विधान भवनात गेला म्हणजे तो न्यायदेवता आहे तिथे आपली, तिथनं तर जाईल त्या जेलमध्ये ते.
ठाणेकरांना. आणि मी ज्या प्रभागात प्रतिनिधित्व करते त्या प्रभागात ही वस्ती आहे. आणि असं आहे ना की प्रभागातील लोकांना त्रास होईल तिथे आम्ही उभे राहणार, ही वास्तुस्थिती आहे. अं, बोलायचं एवढंच आहे, कारण की जवळजवळ पंधरा वर्ष झाली इथल्या रहिवाशांना फक्त आम्हीच दाखवतो, आज बांधून देणं उद्या बांधणं, पण त्यांना घरं काही दिली नाही. दुसरी गोष्ट, त्यांना वेळ भाडं भेटत नाही आहे. मग त्यांच्या सा ते त्यांच्या पाठीशी आम्ही नक्कीच उभे राहणार. त्या लोकांची व्यथा बघवत नाही आहे, आलीच पाहिजे. कारण की तुम्ही त्यांच्या लोकांच्या जमिनी तुम्ही कसं भूखंडावरती लोन घेऊ शकता? कारण की त्यांची स्वतःची जागा असून त्यांना आतमध्ये पण फिरायला देत नाही, हे कसं? आणि ही चार लोक त्यांनी नेमली आहेत, त्यांच्या पुरतीच मेसेज व्हॉट्सअप त्यांनाच माहिती असतं, लोकांना नाही माहिती असतं काही पण. असं का? म्हणजे हा बिल्डर त्यांना भेटलेली आहे काय? लोक असतील तरच यांनी बोलायला पाहिजे ना.
आपल्याला घर मिळणं हे अत्यंत महत्वाचं आहे, असाच हेका या रहिवाशांकडून धरला जातो आणि तो रास्तही आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे यात तोडगा काढतील आणि यातून आपल्याला घर मिळेल अशी अपेक्षा आजही या रहिवाशांकडून व्यक्त होते. येत्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न प्रामुख्याने चर्चेला जाईल असं काही वेळापूर्वी ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी स्पष्ट केलं. बघूया नेमकं काय होतंय ते. घोडा मैदान जवळच आहे, त्यात आपल्याला या रहिवाशांना न्याय मिळाला की नाही हे पाहायला मिळेलच.
ठाणे येथून WORLD HINDU PRESS करता सलीम खतीसह रिपोर्टर दिनेश मराठे, मुंबई, ठाणे. धन्यवाद.